मित्रांनो नमस्कार, मी Balu Chaudhari B H Bharat Bhramanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता मी माझ्या शेतावर उभा आहे आणि या ठिकाणी बघू शकताय माझ्या पाठीमागं डॅम आहे, डॅममध्ये पाणी आहे आणि पाणी म्हटलं की शेतकरी हिवाळी उन्हाळी शेती करत असतो आणि अशा प्रकारे आमचे ह्या ठिकाणी मी शेती केलेली आहे आणि ही शेत इथं मी काही कांदा लावलेला आहे, लसूण आहे तो मी दाखविलच, त्याच्यानंतर भुईमूग, चवळी, थोडंसं आहे, अर्धा एकरचं शेत आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय सोलर पण आहे. माझ्या शेतामध्ये मी सोलर लावलेला आहे. ह्या सोलरवर आता माझ्या शेताच्या बांधापासून जस्ट पाहत असाल तुम्ही पाणी किती आहे, एकदम जवळ आहे इथं. आणि हे शेत अतिशय पहिल्यांदाच मी इथं हा कांदा आणि लसूण लावलेला आहे, काही भाजीपाला टाकलेला आहे आणि या ठिकाणी मी ही शेती केलेली आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास होणार आहे आणि जर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तर खास म्हटलेलं आहे की मी आजचा व्हिडिओ खास होणार आहे, कारण का की ह्या ठिकाणी मी पाच तारखेला काही कामानिमित्त बाहेर गेलो होतो आणि आमची मंडळी होती, तिला सांगितलं जाऊन पाणी भरून दे कांद्याला आणि लसणाला. तर ती ह्या ठिकाणी कांद्याला लस कांदा आणि लसणाला पाणी भरल्यानंतर ती भाकरी आणण्यासाठी समोर एक झाप आहे, त्या झापावर गेली. त्यानंतर तिथून परत आल्यानंतर ह्या ठिकाणी तिला काही पावलांचे ठसे दिसले दुपारी बाराच्या आसपास. एक्झॅक्ट टाईम तुम्हाला सी सी टी व्हीच्या फुटेजमध्ये जरूर पाहायला भेटेल. काही पावलांचे ठसे दिसले. ठसे दिसल्यानंतर तिने मला सांगितलं दुसऱ्या दिवशी आल्यानंतर ह्या ठिकाणी मी काल पाणी भरलं आणि भाकरी आणायला झापावर गेल्यानंतर तिकडनं आल्यानंतर ह्या ठिकाणातून पाण्यामधून गढूळपणा जाणवला आणि काहीतरी गेलेलं होतं, म्हणून मी सी सी टी व्ही, माझा सी सी टी व्ही इथं मी लावलेला आहे तो पण दाखवेल. तो खंगाळल्यानंतर अतिशय चमत्कारिक असं माझ्या नजरेस आलं की ह्या ठिकाणी भर दुपारी बाराच्या आसपास बिबट्या इथून गेलेला होता. तुम्हीच सांगा, जर ती एकटी इथं राहिली असती, जर बिबट्या आला असता तर तिची अवस्था काय झाली असती. तर कुठून आला आणि कुठे गेला ते प्रत्यक्ष तुम्हाला मी आता दाखवतो. तर मित्रांनो, हा माझा कांदा आहे आणि इकडे लसूण आहे आणि ती मालकीण आहे, पाहावं समोर दिसते.
तिला पण काय अनुभव आला तो मी प्रत्यक्ष तुम्हाला तिच्याकडूनच तुम्ही ऐकायचं नंतर. तर इथं इथून पाईप वगैरे टाकून वरती नेलेले होते आणि मंडळी बिबट्या ह्या ठिकाणाहून आलेला आहे, ह्या बाजूने असा ह्या जंगलातून असा आलेला आहे, असा आलेला आहे. त्यानंतर तो इथं इथं उतरलेला आहे. त्याचे पावलाचे निशाण निशाण पहा, हे एक आहे. त्याच्यानंतर हे पहा, हे पाहिलं, हा असा आलेला आहे, असा गेलेला आहे बरोबर. त्याच्यानंतर इथं फिरलेला आहे असा, हा पहा, हा इथून उडी मारली त्याने, इथं गेला, हा गेलेला आहे हा. आणि हे पहा, हे हे पांढरा पट्टा दिसतो ना, याच्यातूनच ते चांगलं गुडघे एवढा गाळ झालेला होता आणि त्यामधून तो हा अशा प्रकारे इथं आलेला आहे असा. इथं आल्यानंतर हा हा पहा इथं काठावर आला, काठाहून हा असा चाललेला आहे. हा पहा, हा पहा किती खोल खोल पावलं रोवत गेलेला आहे. तर त्याची अवस्था त्या ठिकाणी कशी झाली असेल, गाळ होता, ओली झालेली माती होती. तर अशा प्रकारे हा पहा हा असा. आणि इथं नुकतीच पेरलेली मेथी आहे, ह्या मेथीमधून तो सरळ असा ह्या ठिकाणी आलेला आहे. परत अजून इथून ह्या बांधावरून असा तो इथं चढला, ह्या बांधावर चढला. समोर डॅमवर एक बाई कपडे धुवत होती, तिचा आवाज ऐकल्यानंतर परत अजून तो त्याने बांधावरून इथं उडी मारली. हे पहा पावलाचे ठसे बघू शकता, हे पहा पावलाचे ठसे आहेत, पावलाचे ठसे हे पहा किती मोठमोठाले आहेत पहा. हा इथं त्याच्यानंतर ह्या मेथी पेरलेली आहे, ह्या दगडावर तो सरकला थोडासा. हा पहा किती इथं किती, हे पहा पाऊल. त्याच्यानंतर हे पाऊल त्याचं, तो इथं आला. इथं आल्यानंतर परत अजून इथं चढला तो. पहा ह्या ठिकाणी आम्ही हा ह्या ठिकाणी आम्ही कुत्रा बांधतो, पण त्या दिवशी कुत्र्याला काय आणलं नाही आणि त्यामुळं तो बिचारा वाचला. दिवसा आल्यानंतर आम्ही ना त्याला कुत्र्याला घेऊन येतो. त्या ठिकाणाहून असा तो इथून गेला सरळ सरळ गेल्यानंतर ह्या ठिकाणी चढला.
ह्या ठिकाणी चढल्यानंतर असा ह्या ठिकाणी काय वाळलेलं होतं सगळं, त्याच्यामुळे इथं त्याचे फुटप्रिंट काय मिळत नाही, दिसत नाही. पण तो अशाच प्रकारे इथून असा सरळ उड्या मारत इथून बाकी जोरात गेला तो, मग असा जोरात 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 असा इकडे गेलेला आहे. इथं सुकलेली जागा आहे, याला पाणी नव्हतं भरलेलं, त्यामुळं तो इथं इथं आला. हे पहा, इथं एक फुटप्रिंट आहे त्याचा, हा इकडं आहे, हा पहा हा आहे. इथून सरळ ह्या दगडावरून उडी मारून सरळ इकडे निघून गेला. तर मला एवढंच सांगायचं आहे की <clears throat> हा हे बिबटे कसे निर्धावले एकदम दिवसा ढवळ्या शेतातून फिरत असतात. आम्ही लहान असताना फक्त आमचे आईवडील म्हणायचे, ह्या ठिकाणी बकऱ्या पकडल्या, त्या ठिकाणी कोंबड्या रात्री पळवल्या, बकऱ्या चारायला गेल्यानंतर तो पकडायचा. आता हा दिवसा ढवळ्या बाराच्या आसपास शेतात निघतोय. सांगा, एखादी एकटाच माणूस जर किंवा एखादीच बाई शेतामध्ये असेल आणि बिबटी आला तर तिची काय अवस्था होईल. समोर जे झाड आहे, सागाचं झाड आहे, त्यावर मी कॅमेरा लावलेला आहे. शेतामधून काही चोरून जाऊ नये म्हणून मी ही सगळी सोय केलेली आहे. इथं सोलर आहे, कोणी दगड मारतंय काही, त्याच्यामुळं मी कॅमेरा लावलेला आहे. समोरच्या सागाला पहा, वरच्या शेतात सुद्धा फुटप्रिंट दिसतात, पण ते रात्री आला असेल बुवा काय असं, परंतु हा भर दुपारी आलेला होता. वास्तविक तसं पाहिलं की ह्या ठिकाणी आता सगळीकडं खांडणी, आमच्याकडं काय म्हणूया, भाजणी सुरू झाले. भाजणीसाठी जे नागलीचे किंवा भातासाठी जे आद्र बनवायचं बनवण्यासाठी खांडणी करावी लागते, म्हणून झाडाची छाटणी, झाडाची फांद्या छाटणी करून, ते पहा समोर बघत असाल, छाटणी करून ते सा सांभाळून ठेवा, म्हणून आता त्याचा अधिवास डिस्टर्ब होत आहे. मित्रांनो, आम्हाला पण माहीत आहे की वन्य प्राणी हे आपले धरोहर आहेत, त्यांचं रक्षण केलं पाहिजे. ह्या मताशी मी पण सहमत आहे. मला पण माहीत आहे की वन्य प्राण्यांना सुद्धा त्यांचा जीव आहे आणि ते जगले पाहिजेत. तर मला त्याच्यावर काही बोलायचं नाही की यदा कदाचित एखादा एका दिवशी कोणाला जखमी केलं किंवा एखाद्याच्या जीवावर बेतलं तर फार वाईट होणार आहे. आणि हे बिबटे आता इथं अनेक दि अनेक ठिकाणी दिसतात. कोणी म्हणतं रात्री इथं दिसला, सकाळी मला तिथं दिसला, दुपारी तिकडे दिसला. तर असे कसे निर्ढावलेले हे बिबटे आहेत. पूर्वी पण ह्या ठिकाणी वाघ होते. वाघ दिवसा सहसा कोणाला दिसला नाही, परंतु आता ह्या ठिकाणी वाघ हे जे बिबटे आहेत हे दिवसा ढवळ्या दिसायला लागलेले आहेत लोकांना. तर मला एवढंच म्हणायचं आहे की फॉरेस्टवाल्यांनी काळजी घ्यावी, थोडंसं संशोधन करून, आणि कोणावरही इजा होणार नाही, कोणालाही इजा होणार नाही, सगळ्यांचे जीव सुखरूप राहतील ह्यासाठी त्यांनी पण काळजी घ्यावी, निरीक्षण करावं आणि जास्त प्रमाणात जिथं बिबटे जास्त असतील तिथले पकडून दुसरे त्यांच्या मोठ्या अधिवासात सोडावं. ह्या ठिकाणी आता उन्हाळा आल्यामुळं त्यांचा अधिवास संपुष्टात येत आहे. झाडांची पानं वगैरे खाली पडली, मोकळी झा आणि ह्या ठिकाणी पूर्ण जंगल आहे. ह्या ठिकाणी पाठीमागपासून जवळजवळ तिथून मो खूप झाडी आहे आणि पूर्वी गायी वगैरे होत्या, त्यामुळं ह्या ठिकाणी सगळं मोकळं झालेलं असाय, परंतु आता गायी वगैरे काही नाही. मित्रांनो, त्या दिवशी पाच तारखेला पाणी लावायला हीच इथं होती आणि नेमकं मी तर नव्हतो, पण नेमके त्या दिवशी काय काय घडलं आणि कसं कसं घडलं तिच्याकडूनच ऐकू. सांग. ही आहे माझी बायको. <laughs>
अं, तर मी बुधवारी सकाळी जवळजवळ साडेनऊ दहाला पाणी भरायला आले. अं, लसूण कांदे पाणी भरून झाला. नंतर पंधरा वीस मिनिट बसून घेतला. बसून झाल्यावर मग तोपर्यंत तर एका माळात एका बाईने माझा डब्बा घेऊन आलेली ती. तिथं फोन केला, मी डब्बा आणायला गेली जवळजवळ अकरा वाजता पाणी भरून झाल्यावर. मग डब्बा घेऊन येताना शेताचे म्हणजे काठावर आली तोपर्यंत तर शेतात पाणी भरेलच होतं कांद्यात. तोपर्यंत तर त्याच्यात मला काहीतरी बुवा इकडून तिकडे गेलेला असा दिसला बुवा, एखादा बकरी म्हणा कुत्रं म्हणा असं दिसलं. मग ते पाण्यातून तर काय ते ओळखू आलं नाही, पण मग पाण्याच्या बाहेर थोडं कोरड्याला होतं ते वल्ले जागेत ते माग माग म्हणजे आमच्या भाषेत ते मागच सांगत आहे, पण ठसे पायाचे ठसे दिसले. मग ते ठसे कुत्र्याच्या ठशा एवढे म्हणजे पायाच्या ठशा एवढे ते बारीक, पण हे मोठेच दिसले. तर मला थोडीशी शंका आली का बा वाघ असेल का काही असेल असं. तर हो नाही हो नाही करता तरी मी आमच्या शेताच्या काठाला दगडा फेकल्या बाजूला त्या, मग शंका जशी गेली निघून आणि मग जेवायला बसली.
मग भीती वाटली होती का?
भीती तर थोडी वाटलीच, पण मग तरी पण बा एवढ्या दिवसाच्या वाघ कुठून येईल, एवढं नाही वाटलं.
हा,
तर बुवा दुपारीच म्हणजे जवळजवळ बारा पावणे बाराची गोष्ट ही. पण मग ते संध्याकाळी मग तुम्ही हे केलं सी सी टी व्हीत पाहिलं तपासून, तर मग त्याच्यात मोठा बिबट्याच दिसला, दुसरं नाही काय.
हा. मग आता आता भीती वाटते का?
मग आता मग काय भीती तर वाटेल, पण शेत आहे तर शेतात तर यायलाच लागेल.
यायलाच लागेल, बरोबर. तर अशा प्रकारे
म्हणजे आजपर्यंत दुपारी नाही पाहिला बुवा, रात्रीचे ते पायाचे ठसे पावलं पाय <laughs> रात्रीच पाहत.
हा, म्हणजे याच्या अगोदर आपले म्हणजे आई वडील सांगायचे किंवा आजी आजोबा सांगायचे की वाघ बुवा रात्री आला होता गावात किंवा जंगलात, हा जंगलात बकऱ्या वगैरे पकडल्या, रात्री कोंबड्या नेल्या झाडावरून.
हा हा, पण ते मग कुठं पायाचे ठसे बिशे तेच पाहिले. हा, रात्री रात्रीचे ऐकून होतो, पण आता तर दिवसा दिवसा शेतात फिरतो.
आणि हे लोक इथं आजूबाजूच्या ठिकाणी झापावर राहतात,
इथं जवळच होते, काम करत होते, पण मग त्यांनाही दिसला नाही.
त्यांच्या झापावरून कोंबड्या वगैरे पळवलेल्या आहेत त्यांनी.
हा, कोंबड्या कोंबड्या घेऊन गेला तो, दोन तीन झापावरून कोंबड्या घेऊन गेला तो पहाटे पहाटे असा.
हा, पण हे पहिल्यांदाच की आम्हाला, हा म्हणजे आयुष्यात आम्ही कधी जंगलात वाघ पाहिलेला नव्हता.
दुपारी तो दिसला, म्हणजे पावलं दिसते,
तो आता आम्हाला अजूनही दिसला नाही, पण सी सी टी व्हीमध्ये काही असा तो दिसला, म्हणजे थोडीशी भीतीच वाटते.
पण सी सी टी व्ही मध्ये पाहिला बुवा असं.
तर अशा प्रकारे हा मोठा बिबट्या होता हा.
तोही मोठा होता ना, मोठा दिसतोय. हा बिबट्या.
मग आता एकटी येशील का?
मग येईन ना, काय झालंय.
हा.